ही काजळी खिलारमध्ये कसं आहे, त्याला नाक काळं लागतं, नागफडी काळी आणि हे डोळं का- कोरा काळ्या पाहिजे, त्या डोळ्याचं पिटण्याचं कॅस काळं पाहिजे तर. आणि दुसरी गोष्ट, शिंग शिंग गच्यातून काळे पाहिजे ती. आणि तिचे खाल्लं पायाचं खूर जे येतं ते काळं भंगार पाहिजे तर पायाचं खूर. आणि तिचे जे मागचे शेपूट जे आहे, शेपूट शेपटी जी आहे ती शेपटी गाच्यातनं काळे पाहिजे ती. काय मग शेपटी काळे पाहिजे ती. आणि जी जे सडाचा जे भाग आहे, तिचा सडाचा भाग आहे ती दोन सडाच्या मध्ये चार चार बोटा अंतर पाहिजे ता. म्हणजे त्याला त्याला खिलार त्याला खिलार म्हणते ती. चार चार बोटा अंतर पाहिजे ता. पण शेपूट वांडा गच्च्या पैसे बारीक पाहिजे ता, गचा लय शेपटाचा मोठा नसला पाहिजे ता. आणि कापड एकदम फर्स्ट पाहिजे तर की पांढरं शिब्र कापड पाहिजे तर, काजळा असून कापड पांढरं शिब्र पाहिजे तर. आणि गाईचं डोळं लिंबावणी मोठं असावं, लिंबासारखं. डोळा आत भिताडात असल्याने नसून आज लिंबासारखं मोठं पाहिजे. डोळे डोळ्यावर चमडी अशी नाही पडली पाहिजे ती. डोळ्यावर वर वरती चमडी वरती पडली का डोळं ती बारीक दिसते तर. आणि डोळं जेवढं मोठं असेल तेवढं ते जिथं बाहेरून सुद्धा दिसतं डोळ्याला. आणि दुसरी गोष्ट, नाकाचं नाकावरचं केस जे आहे ते वरचं नागफडीच्या वरचं गायचं ही सुद्धा काळं पाहिजे तर, ही केस काळं पाहिजे तर. आणि तोंडाला लांबडी पाहिजे ती गाई, नाकाला धार पाहिजे ती, धार चांगली पाहिजे ती, आपली तलवारी धार असते सिद्ध लेवलमध्ये धार पाहिजे ती. आणि दुसरी गोष्ट, माग वसंडीच्या माग शिंग वसंडीच्या मधोमध मधोमध शिंग वसंत मधोमध बसली पाहिजे ती. दोन शिंगाच्या मध्ये वसंत बसली पाहिजे ती. काय अशी तिला शिंगा वसंडीला शिंग नाही तटलं पाहिजे तर. आणि मधला जे भाग आहे, कनाट्याचा भाग आहे, ते एक प्लेन मध्ये पाहिजे ता. जी माग ही भाग आहे ही भाग प्लेन मध्ये पाहिजे ता, की डबरा डबरा नसलं पाहिजे तर. आणि चौकाची बांधी चौक असा चौक असा दिसला पाहिजे की आगनगाडी या डब्यासारखा आहे, इथून तिथून असा चौक असा लांबडा दिसला पाहिजे ता. चौकाची हाडकं लांबडी दिसली पाहिजे ती.